महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये रोज नवे ट्विस्ट येत आहेत. त्यातल्या त्यात मनोज जरांगे पाटील यांनी अखेर निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. विधानसभा निवडणुकीच्या मैदानामध्ये ते आपले उमेदवार उभे करून महाराष्ट्राच्या राजकारणाला एक वेगळा आयाम देण्याच्या तयारीमध्ये आहेत, अशाही चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहेत. पण त्याला मूर्त स्वरूप आता यायला लागलंय असं दिसतंय. त्यांनी जाहीर केलेली भूमिका मराठा समाजाच्या आरक्षणाच्या अनुषंगानं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे कुठे कोणता उमेदवार द्यायचा, कुठे उमेदवार जिंकवायचा आणि कुठला उमेदवार पाडायचा या सगळ्या संदर्भात त्यांनी केलेलं नियोजन प्रभावशाली ठरणार असं बोललं जात आहे. अर्थात त्यांच्या वतीनं निवडणूक लढवण्यासाठी इच्छुकांची कमी नाहीये, पण नेमकी संधी कोणाला द्यायची ह्या संदर्भात मनोज जरांगे पाटील यांनी आपलं मत स्पष्ट केलंय आणि त्याच अनुषंगानं आगामी काही दिवसांमध्ये ह्या प्रक्रियेला सुरुवात सुद्धा होणार आहे. पण यासाठी नेमकी पात्रता कोणती असली पाहिजे, कोणती अट पाहिजे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. मराठ्यांना सरसकट आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी राज्याचं राजकारण ढवळून काढलंय. लोकसभा निवडणुकीमध्ये जरांगे पाटील यांची ताकद राज्यामध्ये दिसली आहे. मराठवाड्यामध्ये रावसाहेब दानवे तसंच पंकजा मुंडे हे भाजपाचे मातब्बर उमेदवार पाडण्यामध्ये जरांगे फॅक्टर निर्णायक ठरला होता. मराठवाड्यासह राज्यातील अन्य भागात सुद्धा ह्या फॅक्टरचा महायुतीला फटका बसलाय. लोकसभा निवडणुकीच्या अनुभवानंतर मनोज जरांगे पाटील यांनी आता विधानसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरण्याचा निर्णय घेतलाय आणि त्याच अनुषंगानं विधानसभा निवडणुकीमध्ये सगळ्या 288 जागांवरती उमेदवार द्यायचं जरांगे पाटील यांनी जाहीर केलंय. चारही पक्षातल्या तिकीट न मिळालेल्या उमेदवारांना जरांगे संधी देणार आहेत. मराठा आरक्षण, शेतकरी आत्महत्या, जलसिंचनाचे प्रश्न हा त्यांच्या प्रचाराचा मुख्य भाग असणार आहे. मुस्लिम समाजाला आरक्षण आणि धनगर समाजाचं आरक्षण हा सुद्धा प्रचाराचा मुद्दा असेल. निवडून आल्यावरती हे आरक्षण देण्याचं आश्वासन जरांगे यांनी दिलंय. मराठवाडा हा जरांगे पाटील यांचा बालेकिल्ला असून सुद्धा त्यांनी पहिल्या टप्प्यात पश्चिम महाराष्ट्रामध्ये मेळावा घेणार असं जाहीर केलंय. त्यानंतर उत्तर महाराष्ट्र आणि मुंबईमध्ये मेळावे घेणार असल्याचं सुद्धा बोललं जातंय. विशेष म्हणजे मराठा समाज आणि इतर सगळ्या जाती धर्मांच्या मंडळींना उमेदवारी देणार असल्याचं सुद्धा चर्चा आहे. सोबतच यासाठीच्या आर्थिक नियोजनाचा सुद्धा विचार करण्यात आला असल्याचं दिसतंय. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला जरांगे फॅक्टरचा फटका बसलेला होता. आता विधानसभेत सुद्धा त्यांचं महायुती हे मुख्य लक्ष असेल. महायुतीचे 113 आमदार पाडण्याचं नियोजन केल्याचं त्यांनी ह्या मुलाखतीमध्ये जाहीर केलंय. सामाजिक चळवळी राजकारणात आल्या की अपयश येतं ह्याचा देशभरचा अभ्यास करून रिंगणामध्ये उतरणार आहोत. लोकसभेला समाजाची ताकद कळाल्यामुळे विधानसभा निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलाय असं जरांगे यांनी जाहीर केलंय. मराठ्यांना सरसकट आरक्षण देण्याच्या मागणीवर आजवर आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांनी आगामी विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. काही दिवसांपूर्वी जरांगे यांनी सगळ्या 280 मतदारसंघात निवडणूक लढवणार असं जाहीर केलं. आता 2 दिवसांनी जरांगे यांनी त्यांची निवडणूक रणनीती आणखी पुढे नेली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये तिकीट वाटप कसं करणार ह्याबद्दलच्या सगळ्या अटी जरांगे यांनी जाहीर केल्या आणि त्यानुसार जरांगेच्या पाठिंब्यावर निवडणूक लढू इच्छिणाऱ्यांना मतदारसंघातील जातीनिहाय मतदारसंख्या सादर करावी लागेल. इच्छुकांना स्वतःच्या परिचय पत्रकासह मतदारसंघातील जातीनिहाय मतदारांची माहिती सादर करावी लागेल. 7 ऑगस्टपासून आंतरवली सराटी इथे अर्ज स्वीकारला जाईल. अर्जाच्या छाननीसाठी 11 किंवा 21 सदस्यांची कोर कमिटी स्थापन केली जाणार आहे आणि ती समिती अर्जाची छाननी करून जरांगे पाटील यांना माहिती देईल. समितीनं दिलेल्या माहितीच्या आधारे जरांगे पाटील उमेदवारांची मुलाखत घेणार आणि अंतिम निवड करतील असं बोललं जातंय. आता या उमेदवारांसाठी नेमक्या कोणत्या अटी असणार आहेत त्याही आपण पाहूयात. विधानसभेमध्ये मराठा आरक्षणाच्या बाजूनं ठाम भूमिका मांडली पाहिजे. उमेदवार निर्व्यसनी तसंच चळवळीमध्ये सक्रिय पाहिजे. जनतेच्या प्रश्नांची सखोल माहिती आवश्यक आहे. तालुक्याच्या प्रश्नांची सुद्धा जाण हवी आहे. मतदारसंघातील सत्ताधारी आणि विरोधी पक्षांची व्यूहरचना इच्छुक उमेदवाराला माहीत असणं आवश्यक आहे. मतदारसंघात उमेदवार कशा पद्धतीनं प्रचार करणार याचीही माहिती घेतली जाणार आहे. आता मनोज जरांगे पाटील यांनी नियोजित केलेली ही पात्रता खरंच प्रभावी ठरू शकते का, ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.